समाजहितासाठी आक्रमकता आणि विधायक दृष्टिकोन अंगीकारत समस्त महाराष्ट्रकरांचा आवाज बनलेल्या CBS news मराठीला नुकतीच 6 वर्ष पूर्ण झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर सातव्या वर्षात पदार्पण करत असताना CBS news मराठीच्या वतीने भव्य वर्धापन दिन महासंमेलन व राज्यस्तरीय आदर्श सेवारत्न पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडलाय. यावेळी CBS news मराठीला शुभेच्छा देण्याकरिता सांगोल्याचे दमदार आमदार माननीय बाबासाहेब देशमुख हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या गोड बोलीतून शुभेच्छा दिल्या आहेत.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेकडे पाहिलं जातं. निश्चितपणे समाजातल्या ज्या काही अडीअडचणी आहेत, गोरगरीब जनतेच्या काही अडचणी आणि प्रश्न आहेत, ते आपण आपल्या पत्रकारितेतून मांडता. जे एखाद्यावरती अन्याय होत असेल आणि त्याला न्याय मिळत नसेल, तर पत्रकारितेतून तुम्ही त्या गोष्टी मांडून त्या गोरगरीब जनतेला न्याय द्यायचं काम करता. एखादं इलेक्शन आलं की एखाद्या नेत्याला एका उंचीवर नेण्याचं काम सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने करता. त्यासाठी तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, आपल्याला मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल CBS न्यूजचे सर्वे सर्वा संपादक, आमचे सहकारी मित्र चांदभाई शेख, कार्यसंपादक, ज्येष्ठ पत्रकार, आमचे मार्गदर्शक माननीय रविराज शेट्टी, उपसंपादक राजाभाऊ गुजले आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अंतःकरणपूर्वक आभार मानून इथे थांबतो.
धन्यवाद साहेब, तुमच्या शुभेच्छा आम्हाला भविष्यात नक्कीच प्रेरित असतील. या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यामध्ये मानकरी ठरले आहेत डॉक्टर राजू बापूसाहेब जानकर, सांगोला, जिल्हा सोलापूर पुरस्कार उत्कृष्ट बालरोगतज्ञ, डॉक्टर अण्णासाहेब शंकर लवटे, सांगोला पुरस्कार आदर्श सेवारत्न, डॉक्टर स्नेहल शिवाजीराव भोसले, सांगोला पुरस्कार आदर्श सेवारत्न, वजीर हुसेन शेख, पुणे पुरस्कार समाजभूषण, संदीप अशोक कुडचीकर, राहणार आष्टा, तालुका वाळवा पुरस्कार महाराष्ट्र भूषण, डॉक्टर विनय जयराम पत्की, आटपाडी, जिल्हा सांगली पुरस्कार आदर्श सेवारत्न, डॉक्टर वैशाली विजय काशी, सोनन, तालुका सांगोला पुरस्कार नारीरत्न, क्रांतीज्योती महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगोला पुरस्कार सहकाररत्न, माननीय मोहन मस्के, सांगोला, जिल्हा सोलापूर पुरस्कार ज्येष्ठ संपादक, माननीय मनोहर गोविंद इंगवले, राहणार मेडशिंगी, तालुका सांगोला पुरस्कार जीवन गौरव, सौ मंगल शशिकांत लाटणे, सांगोला पुरस्कार जीवन गौरव, राहुल नागनाथ भालशंकर, राहणार वैराग, तालुका बार्शी पुरस्कार आदर्श शिक्षक, सुभाष लहू वाघमारे, आनंदनगर, इंदापूर पुरस्कार जीवन गौरव, बाळकृष्ण शिवाजी फडतले, कुरोली वडूज पुरस्कार समाजरत्न, श्री पंचाक्षरी शिवाजी स्वामी पंढरपूर, जिल्हा सोलापूर पुरस्कार क्रीडारत्न विजयकुमार आप्पासाहेब नामद, उमराणी, तालुका जत आदर्श सरपंच पुरस्कार सचिन संभाजी बाड, सांगोला तालुका पुरस्कार उद्योगरत्न अशोक ज्ञानू लांडगे, सौ उज्ज्वला अशोक लांडगे, आटपाडी, जिल्हा सांगली पुरस्कार जीवन गौरव डॉक्टर विनीत अर्जुन दिघे, वाडेगाव, तालुका सांगोला पुरस्कार आदर्श सेवारत्न नानासो अण्णासो झुरे, निंबवडे, तालुका आटपाडी पुरस्कार आदर्श शिक्षक रत्न समाधान शेठ यादव, वझरे, तालुका सांगोला पुरस्कार समाजभूषण चारुदत्त दिगंबर जगताप, कोळा, तालुका सांगोला पुरस्कार क्रीडा सेवा रत्न सुनील मोहन हाके, आटपाडी, जिल्हा सांगली पुरस्कार उद्योगरत्न संगीता चंद्रकांत रुमणे, कळंब, जिल्हा उस्मानाबाद पुरस्कार नारीरत्न दत्तात्रय विष्णू माने, कोळे, तालुका सांगोला पुरस्कार उद्योगरत्न यासह अधिक मान्यवरांना सन्मानित करण्यात आला आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.